नटण्याशिवाय कामच नाही. सारखं नटायचं, लाली लाव, गण लाव, पावडर लाव, सारखं. कुठनं येतं का तुम्हाला पैसे एवढं सामान आणायला? आई बापाला पैसे द्यायचे म्हणलं की तुमच्याजवळ पैसे नसते दवाखान्याला. आम्ही ताटपडतो इकडे दवाखान्याला पैसे नाही म्हणून.
लावू का नको?
लाव बाया लाव. आला राग लगेच. राग तर नाकाच्या शेंड्यावर आहे हिच्या. बोला का नाही बोलाच माणसाने होतं या. बोललं की लगेच त्यांना राग येतो.
काय झालं असं रागात जाय होय ग?
किती खोटं बोलता हो तुम्ही.
काय झालं?
लग्नाच्या आधी तुम्ही म्हणला होता सासूबाई लय देव माणूस येत.
हा, मग मी कुठं खोटं बोललो? हायच देव माणूस सण.
नटून द्यायना, थटून द्यायना, काय नव्या साड्या घालून द्याय नाही तर.
होय का? अगं मग तू तिला तिची उपमा दिली नसन देव माणसाची. जरा एकदा जाऊन देव माणूस म्हण आणि बघ मग तिचं रूप कसं दाखवते देव माणसाचं. मग मी खोटं बोलतोय का खरं बोलतोय कळन. जा हा, जा की. सारखी फनफनत असते.
आत्या, तुम्ही खरंच देव माणूस आहेत अहो.
आम्ही देव माणूस आहे. तर 500 रुपये तुला आणि नटाचं सामान आण आणि लय नट जा. काय नटायचं तसं नटन, तुला कसं वागायचं तसं वाग द्या आणि कसं वागायचं तसं वाग. तुला काय लिहायचं दिली, जा आण जा लिहायचं सामान, तुला नटायचं सामान आणि नट. चांगली दिसती नटल्यावर तू पण. जा आण जा नटायचं सामान.
हा हा, आणते. बाई, माझा नवरा खरंच बोलत होता, आत्या देव माणूस आहे तर उगाच मी त्यांच्या डावड घेतला. तुम्ही खरंच बोलत होता अहो.
का?
बघा, मला आत्याने पैसे दिले 500 रुपये.
500 रुपये?
हा.
काय म्हणली तू जाऊन?
मी म्हणलं आत्या तुम्ही खरंच देव माणूस आहे.
हा, मग मी कशाला खोटं बोलतोय? असं तसं 500 दिले तर आता राहू दे माझ्याकडं. मला माहित आहे माझ्या आईचं डोकं. तिचं अजून तुला सांगतो बुद्धी पलटली म्हणजे माघार घ्या बसली. राहू दे 500 रुपये ना. असं पण मी माझ्या आईचं नव्हतं बोललो देव माणूस, माझ्या सासूबद्दल बोलत होतो.
बीट मारन रा बाबा.